नवरात्रीचे नऊ दिवस उपवास म्हणलं की रोज रोज काय बनवायचं हे खूप टेन्शन येतं. तर अशा वेळी कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असे भगरीचे डोसे बनवणार आहोत. त्याचबरोबर आपण त्याबरोबर काकडीची चटणी बनवणार आहोत, तीही अगदी खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही बघू शकताय किती छान डोसा झालेला आहे, त्याचबरोबर मऊसूत झालेला आहे आणि जाळीदारही झालेला आहे. अगदी साधी, सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. उपवास न करणारेही आवर्जून उपवास करतील अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. डोसा बनवण्यासाठी इथं आपल्याला एक कप वरई घ्यायची आहे. हिला भगर असंही बोललं जातं. आता ही वरई आपल्याला व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. एक दोन पाण्याने आपल्याला धुवायचं आहे. एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला ही भिजवून घ्यायची आहे. आता ही भगर भिजते तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. चटणी बनवण्यासाठी इथं बारीक चिरलेली काकडी घेतली आहे, शेंगदाणे घेतले आहे, मिरची घेतली आहे. आता हे सर्व मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जर दही हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही दहीही टाकू शकता किंवा लिंबू टाकू शकता. आता काही ठिकाणी उपवासाला कोथिंबीर खाल्ली जाते, आमच्याकडे खाल्ली जात नाही, त्यामुळे मी इथं कोथिंबीर टाकलेली नाहीये. आता आपल्याला लगेच जे आपण वरई भिजत घातली होती तीही मिक्सरच्या जारमध्ये घ्यायची आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक बटाटा शिजवलेला टाकायचा आहे आणि त्याचबरोबर दही टाकायचं आहे. इथं मी एक कप दही घेतला आहे. ज्या कपने तुम्ही वरई मोजून घेतली होती त्याच कपने आपल्याला दही मोजून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता वाटून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली मिरची टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आणि मिरची टाकल्यानंतर एक चिमूटभर आपल्याला ह्याच्यामध्ये सोडा टाकायचा आहे, खायचा सोडा. जर तुम्हाला नको असेल तर नाही टाकला तरीही चालतो. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर अगदी पाच मिनिटासाठी हे आपल्याला बॅटर झाकून ठेवायचं आहे. तर आता पाच मिनिटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय एकदम छान असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे.
तर आता आपल्याला याचा डोसा बनवून घ्यायचा आहे. तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे. तव्याला थोडं तेल लावायचं आहे आणि अशा प्रकारे पीठ टाकून आपल्याला याचा डोसा बनवून घ्यायचा आहे. तर वरून थोडं तेल आपल्याला लावायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय किती छान वरून अशी जाळी पडत आहे. तर डोसा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता हा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी अगदी खरपूस असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता काढून घेते. अशाच पद्धतीने बाकीचेही डोसे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर ह्या डोशाबरोबर तुम्ही बटाट्याची भाजी बनवून खाऊ शकता, तीही खूप छान लागते. तर एका साईडनं डोसा भाजला गेला आहे. आता हा पलटवून घ्यायचा आहे आपल्याला. तर दोन्ही साईडने अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा आहे. तर डोसा भाजला गेला आहे, मी काढून घेते. तर आहे ना एकदम साधी सोपी रेसिपी. तर ह्या नवरात्रीमध्ये ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.